Front car.
Hello hello hello, नमस्कार. प्रवास करत आहेत मास्तर कुठे? अरे आहेत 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 आहेत, आलो आलो आलो. ऑर्का वेबिनारला कोण होतं? हो, तेच विचारायचं होतं मला. आजच्या ऑर्काच्या वेबिनारला कोण होतं? आपल्यातलं लाईव्ह सेशन मधलं ऑर्काच्या वेबिनारला असलेलं कोण आहे? ओके, कसं कसं काय काय, tell me how was that? तुमचे रिव्ह्यूज कसे आहेत? मी होतो होतो होतो. नवीन काय शिकायला मिळालं? माहिती असलेल्या गोष्टी तर असतीलच तुम्हाला, माहीत नसलेल्या कोणत्या गोष्टी बघायला मिळाल्या, ऐकायला मिळाल्या? प्रणव काय म्हणतो? सोन्या हाय हाय. अरे शंभर टक्के बोराटे साहेब होणार की. कुठे आहेत सर? आता महाराष्ट्रात, Kalyan to Pune, return back पुण्याला. कल्याण ओलांडतोय, कल्याण ओलांडतोय. फ्री ग्रुपला लिंक नाही दिली ऑर्का सेमिनारची. हो, फ्री ग्रुपला लिंक नाही दिली. अं, कसं आहे, स्पेसिफिकली ज्या लोकांनी मी एवढं ओरडून सांगून किमान एक अकाउंट ओपन करून एक जरी ट्रेड केला, ज्यांनी एक जरी ट्रेड केला अशांसाठी होतं हे.
Caution, car.
आणि महिने ओरडून ओरडून सांगत होतो, एनरिचचं अकाउंट ओपन करा, एनरिचचं अकाउंट ओपन करा, ती येतील, याचा निव्वळ फायदा तुम्हाला मिळेल. पुणे एकशे सहा तर काहीच वाटत नाही ना, अडीचशे सातशे बघितलेलं.
Caution, front car.
काय सर, अर्धा तास ती लिंक ओपन करत होतो का? असं का झालं? कोण होतं ज्याला अजून प्रॉब्लेम झाला? अर्धा तास मला लिंकच ओपन झाली नाही, असं कोण आहे?
Caution, front car.
का झालं? तुम्ही बघितलं, तुमच्याकडे गुगल मीट होतं नव्हतं वगैरे?
Caution, front car.
Did you find that हा प्रॉब्लेम झाला? अरे ग्रेट, तुम्हाला ब्रॅकेट ऑर्डर कळली, खूप चांगली गोष्ट झाली. ब्रॅकेट ऑर्डर कळली ते ब्रॅकेट ऑर्डर खूप भारी काम करते, चांगलं चाललं तर. Okay sir, free ग्रुपवरची link open होत करायचा प्रयत्न केला.
Caution, front car. Lane departure.
अरे हा, फ्री ग्रुपवरची लिंक ओपन होणार नव्हती, कारण ती लिंक नव्हती, ती लिंक मॉडिफाईड केलेली होती, ती ब्लर केलेली होती, त्या मागचं काढून टाकलं होतं.
Caution, front car.
New virus काय विषय आहे आता? काय बाबा येतोय, त्याला करता काय? पडलेलं मार्केट अजून पाडायचा प्रयत्न. व्हायरसेस नवीन नवीन येत असतात, फक्त त्यांचा उदो उदो जास्त होतो, कार्यक्रम होतो. ह्याच सीझन आहे जे आजारी पडायचा सीझन चालू होतोय. मग आजारी तर पडलं पाहिजे ना आता, त्याशिवाय काही बिझनेस चालणार कसे? ट्रेडिंग जीकेच्या ग्रुपवरची लिंक ओपन होत नव्हती, कारण होणारच नाही, कारण ती लिंक नव्हतीच, ती लिंकच नव्हती. लिंक ही फक्त मी तिथे लिहिलं होतं ना, मेन्शन केलेलं, की लिंक ही फक्त ऑर्काच्याच चॅनलवरती चालणार आहे, ऑर्काच्या चॅनल आहे त्याच्यावरतीच लिंक चालणार आहे.
<laughs> सर खूप छान सोयीस्कर आहेत. भाग्यश्री मॅमने खूप सोपं करून सांगितलं. अरे क्या बात आहे अमोल बच्चे. गिफ्ट निफ्टी बिलो बावीस आठशे. अरे तुम्हाला सांगतो, जबरदस्त जबरदस्त शेअर्स पडतायत, ते उगीच पडतायत का? लोकांना वाटत नाही का घ्यावेसे? बरं लोकांना वाटत नाहीत, एफ I D आयला तरी वाटत असतील ना की ते घ्यावेसे म्हणून. मी राहिलो ना का? तुम्ही एनरिचचं अकाउंट ओपन केलं नाही का प्रकाशजी? मी एवढं ओरडून सांगून पण एनरिचचं अकाउंट ओपन न केलेले कोण आहेत? करा ना ओपन. तुम्हाला लिंक पाहिजे तर लिंक रोज पाठवतो ना मी. आज पण आपल्या ह्याच्यात लाईव्हच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे ना ओपन केलेली. सोमवारी फ्री फॉल असणार का मार्केटमध्ये? अरे असला तर पुट घेऊन बसायचं आपल्याला, नसला तर काय शांत बसायचं. बारा हजार करोड E E T H hack झालं आहेत. ओहो, फ्री अकाउंट जॉईन नाही करता आलं का? जॉईन नाही करता आलं? तुम्ही टेलिग्राम चॅनलला नव्हते का? तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन नाही आहेत का? तीन अकाउंट असून जर जॉईन असाल तर तिथे प्रॉपरली दिलेली होती ना, क्लिक करायचं आणि जॉईंट व्हायचं. एवढं सिम्पल तुम्हाला कळलं नाही तर मग मार्केट छक्के पंजे कसे कळणार? Market gap down possible absolutely. अरे आदिराज पाटील, मग ग्रुपला जॉईंट व्हायचं नाही का? कोण पाठवणार मेसेज अकाउंट ओपन केले तर? तर आता शेअर मार्केट का पंचवीस कॅरे शंभर टक्के, शंभर टक्के. अजून अजून थोडे दिवस थांबा. अजून मी पब्लिकली माझं कंपाऊंडिंग चालू केलेलं नाहीये. आम्हाला रेकॉर्डिंग मिळेल का सर? अरे का नाही मिळणार, विचारतो मॅडमांना. ग्रेट अमोल बच्चे, रिअली ग्रेट. तुम्हाला प्रत्येकाला सेमिनार पाहिजे, तुम्हाला सेमिनारची सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे. फक्त ज्याचा त्याचा फायदा घेण्यासाठी तुम्ही तयार राहिलं पाहिजे, बाकी काही नाही. कोणाला मेसेज करायचं सर? अभिराज पाटील, कोणाला पण मेसेज करा. आम्ही एवढी लोक आहोत, एवढी लोक आहोत. मला टेलिग्रामला मेसेज टाका, तुमचा अकाउंट नंबर पाठवा, मी करून देतो ऍड. यस यस यस, टेस्ला येणार आहे म्हणत आहेत. हो, टेस्ला येणार आहे. ओरका सेशन काही सार मिळाला तर तो बेस्ट होईल. अरे सार का अख्खा सेशनच देतो ना तुम्हाला मी. टेलिग्रामच्या चॅनलला तुम्ही जॉईंट राहा. तुम्हाला यासारखं अजून एक सेशन अजून एक सेशन मंगळवारी होणार आहे. तुम्हाला मी एक गोष्टीचा आताच तुम्हाला जाहीर आवाहन करतो की मार्केटमध्ये स्ट्रॅडल्स आणि स्ट्रँगल कसं यूज करायचे मार्केट आवरमध्ये हे तुम्हाला सांगणार आहे. मार्केट आवरमध्ये तुम्हाला करून दाखवणार आहे की स्ट्रॅडल स्ट्रँगल्स असतात ना, हे नेमके वापरायचे कसे मार्केट इन मार्केटमध्ये इन मार्केटमध्ये हे सेशन आपलं होणार. हे बघ, स्टॅडल्स आणि स्टँगल्स आहेत ना, हे इन मार्केटमध्ये कसे वापरणार, मार्केट मध्ये तुम्ही वापरले पाहिजेत की नाही. म्हणजे हे केल्यावर काय होतं, हे बटन दाबल्यावरती काय ओपन होतं ते केलेलं आहे. जिओ फायनान्स रसातळाला जाऊन पडलाय, रसातळाला, रसातळाला. ओके, ज्यांचे पैसे घातले आहेत ना त्यांचे पैसे नाही उडणार, जेवढा डाऊन झाला तेवढेच पैसे जाणार. F I is bear bulls सांड को तबेले में भेज कर ही मानेगा, असं काही नाहीये. जे जेवढं खाली दबतं ते तेवढंच वर येतं. खोटं वाटतं दोन हजार एकवीस बावीस चेक करा. एकवीस बावीस एकदम काय ते खड्ड्यात असलेले शेअर तेवीस आणि चोवीसला बूम करून उडाले. मान्य आहे, काही काळ तुम्हाला वाईट बघायला मिळतं, काही काळ, काही काळ, पूर्ण काळ नाही. इव्हनला द्या सर, इव्हनला. अहो सुकेणकर, तुम्ही अहो ट्रेडेड अकाउंट आहे तुमचं एनरिचचं, तुम्हाला देणार नाही तर कोणाला देणार? देणार की तुम्हाला बटरफ्लाय. हा, अरे सगळं शिकवणार, सगळं सगळं. नुसतंच बटरफ्लाय नाही, कॉन्डर पण देतो. एकतीसच्या एकतीस स्ट्रॅटेजी, सगळ्या स्ट्रॅटेजी शिकायला मिळणार. बेल खड्ड्यात गेलाय प्रणव, बेल खड्ड्यात गेलाय, पण तो वर येणार, भेल सारखा नाहीये. बीपीसीएल या शेअर कोणाकडे आहे? How many peoples have in portfolio? B P C L limited माझ्या पोर्टफोलिओत आहे असं कोण आहे?
Front car.
Angel one पण आहे. अरे ग्रेट ग्रेट ग्रेट. माझं एंजल ज्यांच्याकडे आहे त्याने ते ट्रेडेड करा. माझं एंजल त्यांच्याकडे आहे त्याने ते ट्रेडेड करा. एंजल वन वाल्यांसाठी तुफान फायदे घेऊन आलेलो आहे.
Lane departure.
Omkar Taware traded करा, ते ट्रेडेड करा, ट्रेडेड. दादा ऍप कधी येणार? अरे ऍपच्याच मागे लागलो. शनिवार रविवार आहे, तो आता बैल फोन पण उचलणार नाही शनिवार रविवार. त्या बैलाच्या ऐवजी दुसरा बैल जागृत झाला असता बरं तरी झालं असतं, मार्केट तर वर आलं असतं. Session recording please. अरे प्रसाद भैया, महाराष्ट्रात परत आलो. In Maharashtra now, marching from Kalyan to Pune on express way, express हायवेवर आहे.
Lane departure. Lane departure. Lane departure.
Nifty will come to June low एकवीसशे. Yes, twenty two thousand expected, twenty two thousand
There's a collision on Bengaluru Mumbai highway that is causing a delay.
twenty two thousand four hundred will be positive.
By going via Bengaluru Mumbai Highway, Mumbai, Pune Highway, Mumbai, Pune Expressway, Mumbai, Satara Highway, Yeshwantrao Chavan
तो जर का कोसळला तर बावीस, बावीस कोसळला तर पुढे, पण बावीस कोसळणं अवघड आहे.
लकी सरांनी टी शर्ट परिधान केला आहे. अरे यस, बीपीसीएल आणि ब्रिटानियाची हकालपट्टी. Yes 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 yes. ती बाई डिस्ट्रॅक्ट नाही का करत? ती बाई डिस्ट्रॅक्ट करत नाही, ती मदत करते आम्हाला. आमच्या गाडीला आहे ना गिअर नाहीत बदलायला आणि नाही का फक्त तो एक्सेलेटर द्यायचा आणि हायवे समोर स्मूथ वाला, त्यामुळे नाही का
Caution, front car.
ती बोलत राहते.
Caution, front car.
अरे अरे विकास कासवजी, तुम्ही माझ्या टेलिग्रामला मेसेज करा ना, टेलिग्रामला मेसेज करा. एस एम एस वगैरे पाठवतात तर ते मिळत नाहीत मला, ते टॅबमध्ये मागे पडले आहेत. एस एम एस नका करू मला, मला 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 हे करा, टेलिग्राम करा, लगेच मिळणार. समोरच होतं विकास कासव.
Caution, front car.
Global market down आहे, ग्लोबल मार्केट डाऊन आहे, ग्लोबल मार्केट डाऊन आहे. सी काल सीएनजी कुठेच मिळाला नाही, कुठेच नाही. पेट्रोलवर अडवली. समृद्धी क्रॉस केला का? समृद्धी करून आलो पण मी मी मुंबईत आलो, मुंबई तर पुण्यात एक्सप्रेस वे वरती आहे आता. हा आता रस्ता डोळे बंद करून चालतो आम्ही, पण नाही का आम्हाला बोलायला कोणतरी लागतं बोलायला. सर मी तुम्हाला काही कॉन्टॅक्ट पाठवले आहेत लेमनच्या बाबतीत, ते का? अरे ना, शंभर टक्के Prasad Borate, one hundred percent. Borate, आपण टेलिग्रामवरती बोलूया याविषयी, मला बोलायचं तुमच्याशी. अरे वा आदित्य, बिंदास्त हो, युट्यूब लाईव्ह साठी बिंदास्त थंबनेल बनवा. Always always possible, always positive, बिंदास. We need that. F M C G E T F मध्ये आता इन्व्हेस्ट करू शकतो का? अरे करा, काय प्रॉब्लेम नाहीये. पण एकतर ईटीएफ स्लो असतात आणि दोन तर F M C G already slow आहेत, का त्याच्या नादाला लागताय? ब्लॉग कधी प्रणव? आत्ता ब्लॉग एडिट केला रे आत्ता. हा बघ, आत्ता जस्ट ब्लॉग एडिट करून टाकू. आणि प्रॉब्लेम काय होतो, प्रॉब्लेम काय होतो सांगतो तुम्हाला. तो त्या प्राइसला आलाय की नाही आता? हा असाच तो एकवीसला बावीसला तो असाच स्टॅग्नेटेड होता, उलट त्याच्या खाली आला होता. तेवीस चोवीसला नाही, इथे लावून ठेवून झाला नाही तर देऊ. तेवीस चोवीसचा प्राइसला होता. एखादा शेअर एक दोन वर्ष जर का शांत बसला ना, एक दोन वर्ष, चल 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 चल, एक दोन वर्ष जर का शांत बसला ना एखादा शेअर, तर तर नाही का त्याला असं हलक्यात घेऊ नका की यार हा प्रॉब्लेम देईल, हे देईल, ते देईल. जर तुमच्याकडे काही क्वांटिटी आहेत आणि तुम्ही ते कंटिन्यू ठेवायचा विचार करताय, माझ्याकडे एवढ्या क्वांटिटी आहेत तर मला यांचं काही करायचं नाही, हा मी एक वर्ष निगेटिव्ह बघू शकतो, मला काय प्रॉब्लेम नाही आहे. अर्थात ते पैसे खड्ड्यात नाहीत गेलेत, काही पर्सेंटमध्ये तुम्ही लॉसमध्ये आहात. पन्नास टक्केपैकी आहेत ना, म्हणजे शंभर रुपयापैकी तुमचे तीस रुपये खड्ड्यात गेले तर तीस गेले, तुमचे सगळे पैसे नाही बुडाले. बी पी सी एल किंवा निफ्टीतले स्टॉक्स आहेत.
स्टॉक्स आहेत, हे तुमचे पैसे कधी घालवत नाहीत, लक्षात ठेवा. काही अमाऊंट घालवतील ज्यातून तुम्ही दुसऱ्या शेअरमध्ये जाऊन लाख ते पैसे तुम्हाला मिळत नाहीत, एवढंच आहे. I D F C bank सुद्धा काही लोकांना वाटत होतं की I D F C bank is next H D F C, but it not acting like soon. तो काही तसं करत नाहीये. त्यामुळे खूप लोकांचा नाही का मूड डाऊन आहे त्या I D F सीवरती. I can understand. Federal Bank आहे जो दोनशेला जाईल सगळ्यांना वाटतोय म्हणून लोकांनी बाय केलाय, पण तो आता वरचे मुवमेंट देत नाहीये. याचा अर्थ असं नाही होतंय की तो काढून टाकला पाहिजे, तुम्ही पॅनिकमध्ये काढून टाकाल असा याचा अर्थ होत नाही. आणि अर्थ असाही घेऊ नका की तुम्ही त्याला एक्स्ट्रा ओव्हर व्हॅल्युइंग करून आहे ना ॲड करत राहाल, ॲड करत राहाल विगरसली, असं काही करू नका. पेनी स्टॉक जर का खड्ड्यात गेले तर त्यांना ॲव्हरेज करायची चूक करू नका.
Lane departure.
पैसे स्वतःकडचेच वापरायचे आहेत, पैसे दुसऱ्याकडचे वापरायचे आहेत नाही आहेत. चोवीस रुपयाला बाय केलं तर काय problem आहे?
Caution, front car.
तुम्ही ऑलरेडी प्रॉफिटमध्ये आहात. लॉंग लॉंग टर्मला ठेवून दिलेल्या गोष्टी बघत राहू नका. लॉंग टर्मला ठेवून दिलेला पोर्टफोलिओ हा अनइन्स्टॉल करून टाका, मी तुम्हाला दाखवलं तसं. सुला वाईनला लो आहे म्हणून बाय करताय, त्याचा पी रेशो आलाय का त्या लेवलला, त्याचा रिटर्न ऑन इक्विटी तसा आहे का, या दोन गोष्टी चेक करा ना. त्याच्यावरती न्यूज आहेत का हे बघा आणि बिनधास्त जावा, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला जर वाटत असेल की एखाद्या गोष्टीचा खप चांगला आहे, एखाद्या गोष्टीचा खप चांगला आहे म्हणजे ती गोष्ट टॉपला जाणार असं तुम्हाला वाटतंय, तर ते तुमचा स्वतःचा गैरसमज आहे, दूर करा, जास्त वेळ ठेवू नका. गोदरेज प्रॉपर्टीज, कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं. R V N L, rail Vikas Nigam limited, <laughs> त्यांच्याकडे तो दोन आकडीमध्ये खूप आधी घेतलेला आहे, त्याने बिंदास ठेवून द्या. सर कुठे गेला? मी भगवान के पास, भगवान के पास से सीधा आ रहा हूं. नालको, जर तुमच्याकडे एखादा शेअर खूप पॉझिटिव्ह आणि खूप याच्यामध्ये आहे, खूप जर का पॉझिटिव्ह, जर कॅमेरे असतात तर हळू करा, समोरचा हळू झाला की हळू कर. इथे शंभर नाही ऐंशीची लिमिट आहे, ते बघ ऐंशी, शंभर नको, ऐंशी लागेल दंड. शुगर बग्स, जर तुमच्याकडे एखादा शेअर लॉंग टर्मला ठेवायला दिलाय तर प्रत्येक वेळी तो बघून पॅनिक होऊ नका.
Lane departure.
माझा प्रॉफिट ह्या या शेअरमध्ये बावीसशे कंटिन्यू दिसायचा, आता तो सातशे दिसतोय, मी काय करू? काही काळजी करू नका. बावीसशे दिसायचा सातशे दिसतोय, बुक केलात नाही तुमची पहिली चूक आहे. दुसरी चूक काय, बुक नाही केला कारण तो लॉंग टर्मला घेतला होता.
Caution, front car.
जर तो लॉंग टर्मचा आहे तर त्याला लॉंग टर्मला ठेवून द्या.
Lane departure.
आज गाडी कोण चालवत आहे? लकी बाबा, लकी बाबा चालवतोय.
Lane departure.
मी लाईव्ह असताना जनरल लकी बाबा चालवतात गाडी. हिंदुस्तान झिंकचं काय करायचं? तो खूप पडला होता ना त्यावेळेला, मी पण त्याला चुकीने घेतलेलं Hindustan झिंकला, खूप पडला म्हणून.
Lane departure.
मला देवाच्या कृपेने एक संधी मिळाली, मला त्याच्यावरती तीन टक्के काय सव्वा तीन टक्के काढता आले, मी काढले आणि एक्झिट झालो. That's it. या पलीकडे मी काय केलं नाही. पण हिंदुस्तान झिंक माझ्याकडे लॉंग टर्म पोर्टफोलिओत अजून सुद्धा आहे. हिंदुस्तान कॉपर, हिंदुस्तान झिंक, त्याच्यानंतर नाल्को हे माझ्याकडे लॉंग लॉंग टर्मसाठी आहेत. Steel authority of India limited हे सुद्धा आहेत. ओव्हर स्पीडिंगचा फाईन भयानक आहे, भयानक.
अडाणी पॉवर दादा, अडाणी पॉवर, अडाणीचे सगळे शेअर सध्या डेंजरस आहेत. लकी बाबा twenty four twenty four by seven. अरे लकी लकी आहे. अडाणी ग्रीन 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 दिसण्यासाठी तुम्हाला खूप काय ते खूप पापड बेलावे लागणार आहेत. पाच हजार, अरे बापरे, नका रे सांगू, दंड सांगू नका, घाम फोडताय मला. सर तुमच्या टेलिग्रामवरती सेंड केलाय थंबनेल. Great Aditya, thanks. बघतो मी एकदा. Really thanks. मला चांगल्या एडिटरची ऑलवेज गरज आहे. मला एडिटिंगचाच प्रॉब्लेम होतो, बाकी काही नाही. टाटा पॉवर हा कल्याणच्या मीटअप कल्याणच्या मीटअप पासून जो खड्ड्यात चाललाय तो खड्ड्यात चाललाय, बाकी काही नाही. सुझलॉन नॉल्को लॉंग टर्म ठेवू का? सुझलॉनला लॉंग टर्मला ठेवण्याबद्दल मी काय पॉझिटिव्ह नाही आहे. जर त्याला म्युच्युअल फंड हाऊसेसवाले त्यांच्या पोर्टफोलिओतून कमी करतायत तर मी कोण होतो त्यांना विकत घेणार किंवा विकत घ्या म्हणून सांगणारा? कळतंय का? शंभर लिमिट आहे एक्सप्रेस. ऐंशीने गेलो म्हणून काय फरक पडतो? वीसच्या स्पीडचा कुठे जाणार आहे? एवढी कुठे काही आहे का? परीक्षा द्यायला जायचंय कॉलेजमध्ये का फ्लाईटला लेट होतोय मला? हो, व्हिडिओ पाठवतो मी. मी आता ना तुम्हाला कोण आहे, मी आत्ताच एडिटिंग ग्रुपवरती पाच सहा व्हिडिओ पाठवतो, त्याला एडिट करा, काय राडा करताय तो करा. आता प्रयागराजचे व्हिडिओ पाठवतो माझे. I want something Rada on that. L I C, L I सीचं काय करता? हजार क्रॉस करतील म्हणून लोक वाट बघत होते. माझा कॅम्प्सवरती खूप पॉझिटिव्ह व्ह्यू आहे, कारण तो जे काम करतो ना ते काम कोणच करत नाहीये. त्यामुळे झालं काय, बी एस सी कॅम्प्स यांचा पी रेशो खूप फुगत गेला हो. लोणावळा घाटात तर साठचं लिमिट आहे. अरे साठचं लिमिट आहे लोणावळा घाटात.
ठीक आहे. लोणावळा.
हो, लोणावळा घाटातच आहे. <laughs> लोणावळ्यातच आहे. सर किती दिवस झाले तुम्ही बाहेरच आहात? अहो काय सांगू, आमच्या घरचे पण तेच म्हणतात तुम्ही बाहेरच आहात म्हणून. आर्यन यादव काय म्हणताय? आर्यन बाबा खूप दिवसांनी
Lane departure.
काय म्हणताय सांगा बाकी. त्यामुळे आत ना ॲव्हरेजच्या नादाला लागू नका. नव्याने इन्व्हेस्टमेंट करतोय हेच डोक्यात ठेवा, तुमचं प्रॉफिट चांगलं राहील, तुम्ही खुश राहाल. नवीन पोर्टफोलिओ पोर्टफोलिओ नवीन डीमॅटमध्येच काढता तरी जास्त मजा येईल. Google Meet live, Google Meet याच्यानंतर घेतो, पण गुगल मीट आहे ना इंडिकेटरवाल्यांसाठी नाही आहे, इंडिकेटरवाल्यांसाठी नाही आहे. ट्रिप कशी झाली? भयानक ॲडव्हेंचरस, म्हणजे खरे पाप धुतल्याचा फील आला मला. पाप धु पाप धुतण्याचा फील आला. हा जो रोड आहे ना, हा road that is really awesome यार, मानलं पाहिजे या रोडला. किती पदरी आहेत हे आणि एवढी लाइटिंग वगैरे जबरदस्त आहे, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. That is really awesome. इथे ड्रायव्हिंग करायला जी मजा येते ना, ही कुठेच नाही, कुठेच नाही.
पुणे मीटअपचाच ट्राय चाललाय ब्रो, पुणे मीटअपचाच ट्राय चाललाय. ब्लर होतोय लाईव्ह हा, कारण ना नाही का आता रेंजचा जरा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे लाईव्ह ब्लर होणार. क्रिप्टोवरती सुद्धा वेबिनार येतोय. ज्यांनी क्रिप्टोवरती आपल्या क्रिप्टोवरती ज्यांनी क्रिप्टोत अकाउंट उघडून काहीतरी घेऊन ठेवलंय त्यांना क्रिप्टोच्या वेबिनारला आम्ही जॉईन करणार आहोत. क्रिप्टोचा वेबिनार सुद्धा येत्या आठवड्यातच घेतोय मी. पाप कधी केले होते? शरीराकडून झाले असतील, शरीर आहे शेवटी, पाप करणार ते करणार तर भोग भरावे तर लागणारच. फक्त शरीराचे पाप धुतले जातात कुंभमध्ये, मनाचे पाप धुतले जात नाहीत. त्यामुळे नको घालू हा. तीनशे दोन फॉरेक्स, फॉरेक्स पण जॉईन लेट झालं. ओके, कॉईन्स कॉईन स्विच वरती काहीतरी घेऊन ठेवा. एक हजार एक रुपये ऍड करा, शंभरचा काहीतरी प्लस नऊशे एक्झिट करा, पण एक हजार रुपये टाकून ठेवा. त्याचं पण येतंय वेबिनार. इन्व्हेस्टमेंट सगळीकडे पाहिजे, शंभर रुपये त्यात घातले म्हणून काही फरक पडत नाही. Coinswitch yes. एनरिचवर इक्विटीमध्ये जनरेट ताज जीविका आमच्याकडे पण आहे लॉंग, म्हणून आहे ना तुमची इन्व्हेस्टमेंट पसरून ठेवायची असते, खूप फायदा होतो, खूप फायदा. म्हणजे हॉटेल इंडस्ट्री आता जबरदस्त आहे, पोर्टफोलिओ ग्रीनमध्ये असतो, रडत नाही पोर्टफोलिओ कधी. मी कॉईन स्विचवर दहा ते पंधरा ट्रेड करून ठेवले. अरे बोराटे बोराटे तुम्ही ना आमचे आयडियल स्टुडंट आहात. एनरिचला तर एनरिचला आहात तुम्ही, Lemonn तर Lemonla आहात, अँजल तर अँजलला तेवढे आहात की नाही काय माहिती, तेवढे अँजलवर ते प्रत्येक गोष्टीत तुम्ही आहात. Borate, you are on the life for becoming financially free. तुम्ही स्वतःचे माइंडसेट आणि नाही का तो रस्ता ऑन the way करून बोलाय. सुष्मिता पोवार आहेत, किती पोर्ट. हो, नेटचा प्रॉब्लेम, आपण थोड्या वेळाने भेटूच आता, चालेल? चलो बाय एव्हरीवन, भेटू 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 भेटू. एनरिचचा एक मोठा वेबिनार येतोय, मोठा, त्याचा फायदा घ्याल. ट्रेडेड अकाउंटवाल्यांना याचा फायदा होईल. नॉन ट्रेडेडनी do trade on Enrich या आणि या लाईव्ह मार्केटमध्ये स्ट्रॅडल स्ट्रँगलचा पूर्ण वापर दिसतोय लाईव्ह मार्केटमध्ये, लाईव्ह मार्केटमध्ये. सुरत तीस कॉन्टॅक्ट आहे. अरे पाठव पाठव भाऊ पाठव, सुट्टी द्यायची नाही कोणालाच. प्रणव त्यांचे ईमेल भेटले तर पाठवणार आहे सोन्या, ईमेल ईमेल त्यांचे ईमेल असेल तर पाठव आपल्याला, चालेल ईमेल. चलो बाय, गुड नाईट.